लेस बॉर्डर लेस वाली साडी आहे, फक्त 185 रुपयाला तुम्हाला बॉक्स, फक्त 263 रुपये. स्क्रीनशॉट घेऊन येऊ शकता, स्क्रीनवर नंबर चालू आहेत. फटाफट लग्नाची शॉपिंग करा. 814 रुपयाला फक्त, तर 1736 रुपये. तर साडी बघा फक्त 1700 रुपये, तर 460 रुपयाला फक्त. या सगळ्या सुंदर नऊवारी आहे फक्त 1300 रुपये तुम्हाला या ठिकाणी मी देणार सुद्धा आहे. बघा ऑल ओव्हर शालू बघा किती सुंदर साडी आहे, गोल्डन आहे, कारण की मला सुद्धा नाही माहिती मध्ये साडी आहे. तुम्हाला 5000 रुपयाची साडी 3200 रुपयाला तुम्हाला येणार आहे या ठिकाणी. नमस्कार, वहिनीसाहेब होलसेल साड्यांच्या गोडाऊनमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज परत एकदा तुमच्या समोर दाखवणार आहे, लग्न सराई चालू झालेली आहे, लग्नाच्या बस्त्यासाठी लागणारे जे आयटम आहेत त्याच तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे. कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी कुठल्याही साड्या आपण न ओके करता तुम्हाला दाखवतो या ठिकाणी. हे तुम्ही बघू शकता डोला सिल्कमध्ये साडी आहे, पण ही सेल झालेली साडी आहे. फॉल बिडिंग झाल्यानंतर अशा प्रकारे साड्या त्या या ठिकाणी येतात आणि कस्टमरला या ठिकाणी दिलेले जातात. बघा हर्षाली नावाची कस्टमर आहे, त्यांचा हा साडीचा आहे. अशा प्रकारे भरपूर साड्या लोक घेत असतात या ठिकाणी. तुम्ही साड्या बघू शकता. तुम्हाला ऑर्गेन्झामध्ये देखील साडी या ठिकाणी मिळणार आहे. तुम्हाला कांजीवरम पाहिजे, कांजीवरम पण तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. सर्व साड्या तुमच्या समोर बघा, बस्त्याला मानपानासाठी ज्या साड्या असतात त्या साड्या पण या ठिकाणी भेटणार आहेत तुम्हाला. तुम्ही साडी बघू शकता किती सुंदर साडी आहे बघा, फक्त 465 रुपये. स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही येऊ शकता. त्यामध्ये तुम्हाला कलर पाहिजे कलर मिळतील. बघा हजारो आर्टिकल तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. कांजी तुम्हाला यो कोणती साडी आहे, ऑर्गेन्झामध्ये तुम्ही साडी बघू शकता.
ऑर्गेन्झा.
482 रुपये फक्त ऑर्गेन्झामध्ये, 482. पूर्ण साडी बघा, ऑल ओव्हर साडी तुम्हाला अशी येणार आहे. पूर्ण ऑर्गन डिझाईन बघू शकता, किती सुंदर डिझाईन या ठिकाणी आहे. बस्त्यामध्ये लागणाऱ्या मानपाना साड्या तुम्ही ही साडी बघू शकता या ठिकाणी. बघा साडी किती सुंदर आहे. हे सगळ्या मानपानाच्या साड्या तुम्हाला येणार आहेत.
290, 290.
कितना? 290 रुपयाला तुम्हाला येणार आहे या ठिकाणी. मार्केटमध्ये मिळणारी 500 रुपयाची साडी आहे 290ला. तुम्ही बघू शकता किती लाईट कलर आहेत, इंग्लिश कलर दिलेले, एकदम फ्रेश साडी आहे. किती फ्रेश कलर आहे तुम्ही बघू शकता या ठिकाणी. जर तुमच्या घरी लग्न असेल किंवा तुम्हाला बल्कमध्ये शॉपिंग करायची असेल तर तुम्ही या ठिकाणी येऊन तुमची शॉपिंग करू शकता. या ठिकाणी तुम्हाला टॉवेल, टोपी, ब्लाऊज पीस, नवरीचा शालू, घागरा, लेहंगा, काठापदराच्या हजारो व्हेरायटी, प्रिंटेडच्या हजारो व्हेरायटी, सर्व साड्या तुम्हाला भेटणार. एकाच ठिकाणी तुम्हाला 15 लाख साड्या बघायला मिळणार आहे. साडी घ्या डायरेक्ट गोडाऊनमधून, सिंगल पीस पण तुम्ही होलसेल प्राइसमध्ये विकत घेऊ शकता या ठिकाणी. आणखीन तुमच्या समोर मी आर्टिकल दाखवणार आहे, बस्त्याचे आर्टिकल आहे. फॅन्सी साडीमध्ये आर्टिकल येणार आहे तुम्हाला 277 रुपये फक्त. स्क्रीन येऊ शकता, हँडवर्क केलेला आहे साडीवरती तुम्ही बघू शकता. 277 रुपये फक्त तुम्हाला ही साडी येणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला 381 रुपयाची साडी आहे ही, तुम्ही बघू शकता. डिजिटल प्रिंटमध्ये 460 रुपयाला लिलन कॉटनमध्ये तुम्हाला येणार, एकदम सॉफ्ट साडी आहे. भरपूर पैठणीमध्ये तुम्ही बघू शकता, पैठणीमध्ये 460 रुपये. स्क्रीनशॉट घ्या आणि येऊन घेऊन जा. 460 रुपयाला तुम्हाला साडी आहे. बघा, साड्या भरपूर भेटणार आहे. मानापानासाठी साड्या ज्या असतात तुम्ही बॉक्स पॅकमध्ये बघू शकता. बघा, लेस बॉर्डर लेसवाली साडी आहे. फक्त 185 रुपयाला तुम्हाला बॉक्स पॅक साडी येणार आहे विथ ब्लाऊज पीस. मानपानासाठी ज्या साड्या असतात त्या पाहुण्यांना देण्यासाठी तुम्ही या गिफ्ट पॅकमध्ये तुम्ही देऊ शकता. याच्यामध्ये तुम्हाला हजारो डिझाईन अलग अलग भेटणार आहे. तुम्ही या ठिकाणी चॉईस करून घेऊ शकता. या ठिकाणी बांबू सिल्कमध्ये आर्टिकल बघा, बांबू सिल्कमध्ये भरपूर आर्टिकल तुमच्या समोर आहेत. बांबू सिल्कमध्ये डिझायनर कलेक्शन आता तुम्हाला दाखवतोय. डिझायनर कलेक्शन मध्ये सुरुवात होणार आहे आपली. 263 रुपयाचा आर्टिकल आहे. बघा, फक्त 263 रुपये. स्क्रीनशॉट घेऊन येऊ शकता. स्क्रीनवर नंबर चालू आहेत. फटाफट लग्नाची शॉपिंग करा. 814 रुपयाला फक्त डिझायनर कलेक्शन. कलर पाहिजेत, कलर मिळतील तुम्हाला. बघा, 489 रुपये. किती सुंदर आर्टिकल दिलेला आहे. बांधणीमध्ये तुम्हाला हवा आहे, बांधणीमध्ये तुम्हाला मिळणार आहे 352 रुपये. कलर बघू शकता किती कलर तुम्हाला याच्यामध्ये असणार आहे. त्याचबरोबर फॅन्सीमध्ये आणखीन आर्टिकल जर तुम्हाला हवे असतील ते देखील तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. हा जो पसारा आहे आवरण्याचा वेळ या ठिकाणी लोक देत नाही, कारण की लोक प्रेम एवढी जास्त या ठिकाणी करत आहेत वहिनी साहेबवरती. डायरेक्ट माल गोडाऊनमध्ये तुम्ही विकत घेऊ शकता. आर्टिकल बघा किती सुंदर आहे. तुम्हाला आज मी विथ रेट सोबत आर्टिकल दाखवणार आहे. भरपूर लोकांचे DM येत असतात आम्हाला का तुम्ही याची प्राइस काय, त्याची प्राइस काय, तर तुम्हाला व्हिडिओ नीट आमचा ऐका, तुम्हाला प्राइस पण या ठिकाणी मिळणार आहे. 1736 रुपये. मार्केटमध्ये मिळणारी 3600 रुपयाची साडी आहे, 1736 रुपयाला तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. त्याचबरोबर तुम्ही आर्टिकल आणखीन बघू शकता. या ठिकाणी पूर्ण वर्क केलेला आहे डिझाईनला. हळदी समारंभासाठी तुम्ही करू शकता. पार्टीवेअर कलेक्शन आहे. हा पण साडी 3500 रुपयाची साडी तुम्हाला 2600 रुपयाला इथे या ठिकाणी येणार आहे. बघा डिझायनर कलेक्शन किती सुंदर आर्टिकल आहेत, किती सुंदर साडी बघा, फक्त 1700 रुपये. तुम्ही माझ्या मागे पूर्ण साड्यांचा तुम्हाला खजाना या ठिकाणी दिसतोय. साड्या बोललो तर वहिनी साहेब 1400 रुपयाची साडी आहे माझ्या हातामध्ये. तुम्हाला विश्वास नसेल होत ही साडी 1400 रुपयाला आहे, पण तरी तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन इथे येऊ शकता. 14 रुपयाला या आणि साडी घेऊन जा, बघू शकता तुम्ही. आणखीन तुम्हाला साड्या मी आज दाखवणार आहे, भरपूर साड्या. आणि हे आमचे मॅनिक्युन आहेत जे तुम्हाला मोहित करण्याचं काम या ठिकाणी रोज करत असतात. याच्यावरती रोज नवीन नवीन साड्या तुम्हाला बघायला मिळतील. आणि इथे तुम्ही बघू शकता काठापदराचं सेक्शन, किती मोठं सेक्शन आहे बघा. काठापदराचं सेक्शन तुम्हाला बघायला मिळणार आहे. आईची साडी, ताईची साडी, काकूची साडी, मावशीची साडी, सर्व साड्या तुम्हाला इथे भेटणार आहे. सर्व काठापदराच्या साड्या आहेत. इथे तुम्हाला कांजीवरम, धर्मावरम, पेशवाई, शिवशाही सर्व आर्टिकल तुम्हाला इथं भेटणार आहे. बस्त्यामध्ये देण्या घेण्यासाठी आर्टिकल असतील ते देखील मिळतील. पैठणीमध्ये बघू शकता 460 रुपयाला फक्त. या सगळ्या ज्या साड्या आहेत या सगळ्या साड्या कस्टमरनी म्हणजे चॉईस करताना उकलून ठेवलेल्या साड्या आहेत. साड्यांचा तुम्ही स्टॉक बघू शकता, साड्याचा भंडार या ठिकाणी. सॉफ्टीमध्ये मार्केटमध्ये 1000 रुपयाला मिळणारी साडी आहे, 562 रुपयाला येऊन घेऊन जा, फक्त 562 रुपये. सिरोस्कीमध्ये तुम्हाला येणार आहे, तुम्ही सिरोस्कीमध्ये बघू शकता, 360 रुपये पूर्ण सिरोस्कीमध्ये येणार तुम्हाला. त्याचबरोबर आणखीन तुम्हाला आर्टिकल पाहिजे असतील कॉटनमध्ये 412 रुपये. किती सुंदर साडी आहे बघा, एकदम सुंदर साडी आहे. आणखीन तुम्हाला आर्टिकल मी दाखवू इच्छितो या ठिकाणी. ट्रेंडिंग कलेक्शन तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. पिकॉकमध्ये तुम्ही साडी बघू शकता, यांचे मोर किती सुंदर दिले, जरा जवळून दाखवा बघा, किती सुंदर आर्टिकल आहे. <coughs> नऊवारी, दहावारी, बारावारीचे सर्व या ठिकाणी आर्टिकल भेटणार आहे तुम्हाला. तुम्ही नऊवारी बघू शकता, सुंदर नऊवारी आहे, फक्त 1300 रुपये. हळदीसाठी तुम्हाला हवंय काही तर तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे हळदीसाठी. याचा रेट असणार आहे तुम्हाला फक्त आणि फक्त 1100 रुपये. बघू शकता साड्या तुम्ही किती सुंदर आहेत, किती सुंदर साडी दिलेली आहे, फक्त 1000 रुपये. प्राइस तुम्ही ऐकून आश्चर्यचकित होत असाल. बघा एवढी सुंदर साडी आहे, 1500 रुपये. म्हणजे असे तुम्हाला भरपूर आर्टिकल होणार आहे. हे काय मी चॉईस करून ठेवलेलं नाही आहे, ते कस्टमरने काढलेले आर्टिकल ते तुम्हाला आज मी डायरेक्ट दाखवतोय. 1300 रुपये. सर्वांना या ठिकाणी साड्या ओपन करून दाखवल्या जातात. भरपूर लोकांच्या मनात प्रश्न इथं आल्यावरती बल्कमध्येच माल घ्यायला काही नाही आहे, तुम्ही या ठिकाणी सिंगल पीस पण परचेस करू शकता. आवडी निवडीनी साड्या या ठिकाणी घेऊ शकता. लग्नाचा बस्ता या ठिकाणी स्पेशल बांधला जातो. लग्न सराईचा वेळ चालू आहे, त्यामुळे भरपूर कस्टमर या ठिकाणी येतात रोज, तर भरपूर माल या ठिकाणी परचेस करतात. जर तुमच्याही घरी लग्न असेल तुम्ही परचेस करून तुमचे कमीत कमी 30 ते 40 हजार रुपये या ठिकाणी सेव्हिंग करू शकता. बघा अशा प्रकारे माल जात असतो सर्व. हे आमचं ब्रायडल सेक्शन आहे. इथे तुम्हाला लग्नामध्ये स्टेजवर असणारे जे मंडळी असतात त्यांचे सर्व आर्टिकल तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. जे माझ्या समोर आहे ते मी तुम्हाला दाखवतोय. तुम्ही पिंकमध्ये शालू बघू शकता. शालूसाठी पण लोकांनी भरपूर कमेंट्स केलेला आहे. मार्केटमध्ये 20,000 22,000 असे शालू मिळतो. हा इथं तुम्हाला फक्त 11,000 रुपयाला येणार आहे. स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही येऊ शकता. फक्त प्राइस मी व्हिडिओमध्ये सांगत नाहीये, तर ती तुम्हाला या ठिकाणी मी देणार सुद्धा आहे. बघा ऑल ओव्हर शालू तुम्हाला असं येणार आहे आतमधून. आणि याचा ब्लाऊज तुम्हाला दाखवतो. बघा किती सुंदर पदर, बघा किती सुंदर पदर आहे या ठिकाणी. पूर्ण सिरोस्की वर्क केलेला पदर आहे या ठिकाणी. सुंदर तुम्हाला ही साडी तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला डोळा सिल्कमध्ये आर्टिकल असणार आहे. मुनियामध्ये तुम्हाला साडी हवी असेल, मुनियामध्ये साडी तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. 6,000ची साडी आहे, 3,000ला येऊन घेऊन जा.
बघा तुम्हाला आर्टिकल बघा किती सुंदर आहे. सिरोस्कीमध्ये आर्टिकल बघा किती सुंदर आहे या ठिकाणी. कस्टमरचे फोन सारखे येत राहतात. तुम्ही पण स्क्रीनवरती नंबर चालू आहे, तुम्ही पण तो नंबर डायल करून या ठिकाणी येऊ शकता. गोल्डनमध्ये साडी हवी आहे, गोल्डनमध्ये साडी तुम्हाला भेटेल. बघा किती सुंदर साडी आहे गोल्डनमध्ये. आणखीन तुम्हाला वेगळे वेगळे आर्टिकल भेटणार आहेत. सगळ्या साड्यांची प्राइस सांगणे पॉसिबल नाही, कारण की मला सुद्धा नाही माहिती.
नाही कुठंच भेटणार.
बघा किती सुंदर आहे.
होलसेल रेट एक नंबर प्राईस भेटणार.
प्युअरमध्ये साडी आहे, तुम्हाला 5000 रुपयाची साडी 3200 रुपयाला तुम्हाला येणार आहे या ठिकाणी.
कपडा किंवा अशी क्वालिटी नाही भेटणार.
बघा साडी किती मस्त आहे.
लांबून येतात.
5000ची साडी आहे, तुम्हाला 2900 रुपयाला येणार आहे या ठिकाणी. भरपूर साड्या तुम्हाला भेटणार आहेत, सगळ्या साड्या होलसेल प्राइसमध्ये असणार आहेत. बघू शकता तुम्ही साड्या. आता तुमच्या समोर आणखीन मी व्हेरायटी दाखवणार आहे या ठिकाणी. हे आमचं ब्रायडल सेक्शन आहे. नवरीचे तुम्ही शालू बघू शकता. कमीत कमी तुम्हाला 150 ते 200 व्हेरायटी या ठिकाणी नवरीच्या शालूमध्ये भेटणार आहे. माझ्या मागे असलेले सर्व नवरीचे शालू आहेत, तुम्ही या ठिकाणी बघू शकता. पैठण्यांचा स्टॉक ठेवलेला आहे, इथे नवरीचे शालू ठेवलेले आहेत. या ठिकाणी पण नवरीचे शालू ठेवलेले आहेत. माझ्या समोर पण नवरीचा शालू आहे. 1850 रुपयापासून नवरीचा शालू सुरुवात होते, तर तो तुम्हाला या ठिकाणी 15 ते 20 हजारापर्यंत शालू मिळणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला डिझायनर कलेक्शनमध्ये पण भरपूर आर्टिकल तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. बॉक्स पॅकमध्ये बघा डिझायनर कलेक्शन. 8000ची साडी आहे, तुम्हाला या ठिकाणी 5000ला येणार आहे. अशा प्रकारचे भरपूर आर्टिकल तुम्हाला असतात <clears throat> आणि अशा प्रकारे साड्या आम्ही दाखवल्या जातात या ठिकाणी. बघा सर्व साड्या तुम्हाला ओपन करून दाखवल्या जातात. <clears throat> ही मुनिया आहे, ही बघू शकता एकदम सॉफ्टमध्ये आहे, प्युअरमध्ये साडी, पेशवाई साडी आहे. त्याचबरोबर मोराची बुट्टी असलेली पैठणी, बरोबर. चांगल्या क्वालिटीच्या जर साड्या तुम्हाला हव्या आहेत तर तुम्ही वहिनी साहेबमध्ये येऊन माल घेऊ शकता. विकण्यासाठी देखील तुम्हाला माल इथं दिला जातो. प्युअरमध्ये तुम्हाला असे देखील आर्टिकल या ठिकाणी मिळणार आहेत. भरपूर युनिक आर्टिकल असतात, भरपूर नवीन नवीन कलेक्शन, ट्रेंडिंग कलेक्शन या ठिकाणी येतच असतं सारखं सारखं. माझ्या मागं बघू शकता तुम्ही, रोज नवीन माल येतो, रोज नवीन माल विकला जातो. तुमच्यासमोर आणखीन एक युनिक आर्टिकल आज लग्नाचा शालू तुम्हाला दाखवणार आहे पैठणीमध्ये. मार्केटमध्ये 18,000 20,000 प्राइस असते याची, इथे तुम्हाला मिळणार आहे फक्त 10,000 रुपयामध्ये. तुम्ही याचा पदर बघू शकता. लिमिटेड स्टॉक आहे, स्क्रीनशॉट घेऊन येऊ शकता. आमचा पत्ता आहे वहिनीसाहेब होलसेल साड्यांचं godown, opposite Parsik bank, Narpoli petrol पंपाच्या बाजूला आमचं गोडाऊन आहे. रेल्वे स्टेशनपासून तुम्हाला फक्त 5 मिनिटाचा डिस्टन्स या ठिकाणी आहे. बस स्टँडपासून पण तुम्हाला 10 मिनिटाचा डिस्टन्स आहे. जर तुमच्या घरी लग्न असेल किंवा लग्नाचा बस्ता करायचा असेल किंवा तुम्हाला कशाही व्यतिरिक्त साड्यांची शॉपिंग करायची असेल तर प्रथम नाव लक्षात ठेवा, वहिनीसाहेब होलसेल साड्यांचं गोडाऊन. इथे तुम्हाला उत्तम क्वालिटीच्या साड्या या ठिकाणी मिळणार आहे, तेही सिंगल पीस पण तुम्ही होलसेल रेटमध्ये या ठिकाणी घेऊ शकता. Thank you.